Welcome to all student, welcome to all. चलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन लाईव्ह सेशन मध्ये. ठीक आहे, चलो पटकन जॉईन करून घ्या मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करून घ्या आपल्या मित्रांना देखील. एकच मिनिट हा, ओके, कनेक्ट नाही झालं का अजून? ठीक आहे, तर लक्षात घ्या, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जे काही महत्वाचे commission आलेले होते तर त्या कमिशनशी संबंधित आपण एक महत्वाची सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर त्या सिरीजचं आज आपल्याला इथे या ठिकाणी एक महत्वाचं सेशन करायचंय आणि या सिरीज मध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नीळ commission. आता लक्षात घ्या, नीळ commission काय प्रकरण आहे तर त्या संदर्भामध्ये थोडंसं जाणून घ्यावं लागणार आहे आणि नीळ विद्रोह जे झाले तर ते नीळ विद्रोह याची पण माहिती थोडीशी आपल्याला पाहावी लागणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, कंबाईनची आता दोन हजार पंचवीस चा जो पेपर झाला तर त्या पेपरमध्ये हा एक प्रश्न विचारला गेला होता, लक्षात घ्या. आणि हा प्रश्न आधी काय होता तो पाहू आपण आणि मग त्या प्रश्नांशी संबंधित आता दोन हजार सव्वीस ची तयारी करणारे विद्यार्थी जे आहे तर त्यांना या संदर्भामध्ये इथे या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. येस, लाईव्ह सेशनच आहे, त्यामुळे तुमचे कोण मित्र असतील तर त्या मित्रांना देखील इथे या ठिकाणी जॉईन करून घ्यायला सांगा. लाईव्ह सेशन आहे. आज आपण इथे या ठिकाणी नीळ कमिशनशी संबंधित महत्वाचं सेशन करत आहोत. तर लक्षात घ्या, हा एक प्रश्न कंबाईनच्या गट ब च्या पूर्व परीक्षेला आता दोन हजार पंचवीस साली विचारला. प्रश्न काय आहे तो एकदा पाहूया आणि नंतर मग आपण नीळ कमिशनवर डिटेलपणे चर्चा करूया. काय इथं म्हटलेलं आहे की अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बंगाल प्रांतात नीळ उत्पादक शेतकऱ्यांना मळेवाल्यांविरुद्ध उठावात यश मिळवण्याचे कारण विचारू शकतो, हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. आणि त्यामुळं आपल्याला इथे या ठिकाणी नीळ विद्रोह पण अभ्यासावे लागणार आहेत आणि नीळ विद्रोहाशी संबंधित नीळ commission हे या ठिकाणी पाहावं लागणार आहे. त्याच्यामध्ये पर्यायामध्ये दिलेले उपक्रमशीलता व सहकार्य, संघटना व शिस्त, मलेवाल्या मळेवाल्यांमध्ये पडलेली फूट आणि हिंदू मुस्लिम शेतकरी आहे तर हे हा सी ग्रुप जर आपण सोडला तर बाकी याचं या ठिकाणी उत्तर या ठिकाणी आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर दिलेलं आहे, काय विषय नाही. तर मुद्दा नीट समजून घ्या, आपल्याला आजच्या या सेशनमध्ये नीळ विद्रोह काय आहे ते समजून घ्यायचे, त्याच्याशी संबंधित कोण कोण व्यक्ती या ठिकाणी आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. आणि याचबरोबर आजच्या सेशनमध्ये आपण नीळ commission जे आहे तर त्या नीळ कमिशनची पण माहिती इथे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मी लगेच सुरू करतोय जेणेकरून आपल्याला नीळ commission जे आहे तर त्या नीळ कमिशनशी संबंधित आणि नीळ विद्रोह हे या ठिकाणी अभ्यासाला मिळतील.
इथं आपल्याला पाहायला भेटतो कसं नेमकं घडलं गेलं. आपल्याला पाहायला असं भेटतं की बघा अठराशे सत्तावन्नचा विद्रोह झाला बघा, अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला आणि या अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर लगेचच बंगाल प्रांत जो आहे तर त्या बंगाल प्रांतामध्ये शेतकरी विद्रोह या ठिकाणी झालेले आहेत असं आपल्याला दिसून येतं. मग बंगाल प्रांतामध्ये सन अठराशे एकोणसाठ साठच्या दरम्यान अठराशे एकोणसाठ साठच्या दरम्यान नीळ शेतकरी विद्रोह या ठिकाणी झाल्याचं एकंदर द्या. तर नीळ विद्रोहाशी संबंधित आपल्याला या सेशन मध्ये इथे ठिकाणी पाहायचं आहे. तर नीळ विद्रोह का बरं झाला त्याची थोडीशी कारण आपण या ठिकाणी पाहूया. नेमकं व्हायचं काय बघा, युरोपियन ब्रिटिशांची जी मँचेस्टर कॉटन कंपनी होती तर त्या मँचेस्टर कॉटन कंपनीतला जे या ठिकाणी कापड बाहेर यायचं तर त्या कापडांना रंग देण्यासाठी निळीचा वापर आहे. जेवढी काही जमीन आहे तर त्या जमिनीतील काही महत्वाचा भाग जो आहे तर काही महत्वाच्या भूभागावर या प्रकारचं शे निळीची शेती त्या ठिकाणी करावी लागत होती असं आपल्याला दिसून येतं. परिणामी काय झालं तर या ठिकाणी या नीळ शेतकरी शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी इथं विद्रोह करताना दिसून येतात. हा विद्रोह मळेवाल्यांच्या विरोधामध्ये राहिला. निळीचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांनी नीळ मळेवाले जे आहेत तर त्या मळेवाल्यांच्या विरोधामध्ये आणि पर्यायाने इंग्रजांच्या विरोधामध्ये विद्रोह. दोन भाऊ या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. एकाचं नाव होतं विष्णुचरण विश्वास. नाव नीट लक्षात असू द्या, इथे लिहितो भाव तर मी विष्णुचरण विष्णुचरण विश्वास हे एक व्यक्ती या ठिकाणी आहे, विष्णुचरण विश्वास. आणि दुसरी महत्वाची व्यक्ती आहे ती म्हणजे या ठिकाणी दिगंबर विश्वास. ठीक आहे, विष्णुचरण विश्वास आणि त्यास दुसरं नाव आहे दिगंबर विश्वास. हे दोघ जण या ठिकाणी या नीळ विद्रोहाचे नेते आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतात. तर हा महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त या ठिकाणी गरजेचं होतं. बघा, हे विष्णुचरण विश्वास आणि दिगंबर विश्वास हे या ठिकाणी या नीळ विद्रोहाचे नेते या ठिकाणी होते. या पाहायला असं भेटतं त्या ठिकाणी नीळ विद्रोहाची दखल भारतातल्या कानाकोपऱ्यात घेतली गेली आणि भारतासोबत विदेशामध्ये देखील याची दखल मोठ्या प्रमाणात घेण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो नीलदर्पण या नाटकाशी संबंधित. ठीक आहे, लक्षात घ्या, अठराशे या ठिकाणी आहे. या संदर्भात हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तर नीट लक्षात असू द्या, दीनबंधू मित्र जे आहे या दीनबंधू मित्र यांनी या ठिकाणी हे नीलदर्पण या नावाचं नाटक या ठिकाणी लिहिलेलं आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळते आणि हे नाटक हे बंगाली भाषेमधलं नाटक या ठिकाणी आहे. हा मुद्दा लक्षात घ्या. या नाटकाचं वैशिष्ट्य काय होतं ते नीट समजून घ्या. हे भारतातील सामाजिक समस्या मांडणारं पहिलं नाटक या ठिकाणी मांडलं जातं. काय म्हणतोय मी, भारतातील सामाजिक समस्या मांडणारं हे पहिलं नाटक हे या ठिकाणी नीलदर्पण या ठिकाणी मांडलं जातं. या नीलदर्पण या नाटकाच्या माध्यमातून निळीचे शेतकरी कशा प्रकारचे पीडित होते, त्यांना कशा प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं, या प्रकारची माहिती इथे या ठिकाणी देण्यात आल्याचं एकंदर त्या ठिकाणी दिसतं. म्हणजे निळ मळे मळेवाले हे कशा प्रकारे निळीच्या पिकाची सक्ती करतात आणि शेतकऱ्यांचं शोषण करतात याबद्दलचं संपूर्ण वृत्तांत नील दर्पण या नाटकामध्ये दिल्याचं एकंदर दिसतं. आता बघा, या नाटकाशी संबंधित प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न अशा पद्धतीचे आहेत की नील दर्पण या नाटकाचं इंग्रजीमध्ये भाषांतर कोणी केलं, अशा प्रकारचा प्रश्न आहे. बंगालचे एक मोठे नाट्य कलाकार किंवा नाट्य नाट्यशास्त्राचे महत्वाचे नेते त्यांना आपण या ठिकाणी म्हटलं जातं, तर मायकल मायकल मधुसूदन दत्त, लक्षात घ्या, मायकल मधुसूदन दत्त जे आहे ते मायकल मधुसूदन दत्त यांनी या ठिकाणी काय केलं, नीळ दर्पण हे जे नाटक आहे त्याचं या ठिकाणी इंग्रजीमध्ये भाषांतर केलेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, मायकल मधुसूदन दत्त यांनी नीळ दर्पण या नाटकाचं इंग्रजीमध्ये भाषांतर या ठिकाणी केलं. आणि दुसरं एक महत्वाचं नाव या ठिकाणी लक्षात असू द्या, reverend reverend John rev reverend James Long reverend James Long ही व्यक्ती आपल्याला या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. यांच्यावर पण आयोग तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. तर रेव्हरंड जेम्स लॉंग हे यांनी या मायकल मधुसूदन दत्त यांना या नीळदर्पण या नाटकाचं या ठिकाणी इंग्रजीत भाषांतर करण्यासाठी मदत केली. आणि खास करून हे रेव्हरंड जेम्स लॉंग यांचं दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की यांनी या ठिकाणी इंग्लंड आणि त्याचबरोबर भारतामध्ये हे नाटक या ठिकाणी एकाच वेळेस प्रकाशित केलं, प्रदर्शित या ठिकाणी केलेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर अठराशे एकसष्ट साली अठराशे एकसष्ट साली नीलदर्पण हे नाटक काय आहे प्रदर्शित झालेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त या ठिकाणी गरजेचं आहे. इथे तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न काय विचारले जाऊ शकतात ते नीट समजून घ्या. प्रश्न विचारले जाऊ शकतात की नील दर्पण हे नाटक जे आहे कोणी इंग्रजीत भाषांतरित केलं, मायकल मधुसूदन दत्त. दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो की या नाटकाचं या ठिकाणी हे नाटक कधी लक्षात ठेवायचं आहे, तर इंग्रजांनी काय केलं, यांना शिक्षा देखील या संदर्भामध्ये दिली होती, असं आपल्याला एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. याच संदर्भामध्ये मुद्दा नीट समजून घ्या की या संदर्भात असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो महाराष्ट्राच्या अनुषंगानं की या नीलदर्पण या नाटकाचं मराठीत भाषांतर कोणी केलं, तर नाव नीट लक्षात घ्या, मोरो विठ्ठल वाळवेकर. ठीक आहे, मोरो विठ्ठल वाळवेकर जे आहे हे मोरो विठ्ठल वाळवेकर यांनी या ठिकाणी काय केलं, तर या नीलदर्पण या नाटकाचं मराठीत भाषांतर केलेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचे आहे. आयोग तुम्हाला या घटकांशी संबंधित प्रश्न विचारू शकतो, लक्षात घ्या की मराठीत भाषांतर कोणी केलं या संदर्भात. आता बघा, नीलदर्पण हे जे नाटक या ठिकाणी झालं त्यातनं नील नीलदर्पण हे नाटकामुळं मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध या ठिकाणी मिळाली नीळ विद्रोहाला. आता झालं असं की या काळामध्ये अब्दुल लतीफ नावाचे, नाव नीट लक्षात असू द्या, अब्दुल लतीफ हे नाव लक्षात असू द्या. बघा, अब्दुल लतीफ हे कोण होते? हे त्यावेळेस या ठिकाणी बंगाल प्रांत जो आहे तर त्या बंगाल प्रांतामध्ये जो ढाका जो भाग आहे तर त्या ढाकाचे नवाब होते, हे लक्षात घ्या. अब्दुल लतीफ यांनी मोहम्मदन लिटररी सोसायटी या नावाची एक मुस्लिम संघटना देखील स्थापन केली होती. नाव काय त्या संघटनेचं? मोहम्मद. तर लक्षात घ्या, डब्ल्यू एन सीटनकार बंगालचे ते सचिव होते, लक्षात घ्या. डब्ल्यू एन सीटनकार जे आहे तर या डब्ल्यू एन सीटनकार यांच्या नेतृत्वाखाली किंवा यांच्या अध्यक्षतेखाली इथे या ठिकाणी हे commission नियुक्त करण्यात आलेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर नीळ कमिशन जे आहे तर त्या नीळ कमिशनचे अध्यक्ष कोण होते अशा प्रकारचा प्रश्न जर विचारला गेला तर उत्तर तुमचं आहे डब्ल्यू एन सीटनकार हे याचे अध्यक्ष या ठिकाणी आहे. याच संदर्भामध्ये महत्वाचा मुद्दा हा या ठिकाणी लक्षात असू द्या की या संदर्भामध्ये आपल्याला पाहायला भेटतं या नीळ कमिशन शेतकऱ्यावर करता येणार नाही या प्रकारची भूमिका या या रिपोर्टमध्ये या ठिकाणी होती. हा महत्वाचा मुद्दा आहे, हा लक्षात असू द्या. याचबरोबर अजून एक महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, या संदर्भामध्ये हिंदू पेट्रियट नावाचं एक नाटक, एक वर्तमानपत्र लक्षात घ्या, हिंदू पेट्रियट, ठीक आहे ना, हिंदू पेट्रियट यावर पण प्रश्न विचारले जातात. तर कोणत्या वर्तमानपत्रानं नीळ विद्रोहाला पाठिंबा दिला असा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी राहील. तर हिंदू पेट्रियटनं नीळ विद्रोहाला पाठिंबा दिला हे कोणाचं होतं? तर हरिश्चंद्र मुखर्जी जे आहे, लक्षात असू द्या. तर हरिश्चंद्र मुखकुमार घोष यांच्या संदर्भामध्ये आपण अभ्यासतो बघा, शिशिर कुमार घोष. शिशिर कुमार घोषचं काय वैशिष्ट्य? तर यांनी देखील, यांची एक संघटना होती बघा, ती संघटना नंतर अठराशे पंच्याहत्तर ला स्थापन झाली, इंडियन लीग. तर लक्षात घ्या, या शिशिर कुमार घोषने देखील या प्रकारच्या नीळ विद्रोह जे आहे तर त्या नीळ विद्रोहाला मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला होता असं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. तर लक्षात घ्या, हे महत्वाचे मुद्दे आहेत या संदर्भात जे आपण इथे या ठिकाणी दोन स्लाइड मध्ये या ठिकाणी पाहिले. सत्तावन्नच्या विद्रोहानंतर बंगाल प्रांतामध्ये अठराशे एकोणसाठ ते साठच्या दरम्यान नीळ विद्रोह झाले. या नीळ विद्रोहाची दखल घेण्यासाठी नील दर्पण हे नाटक लिहिलं गेलं. दीनबंधू मित्र यांनी त्याचं इंग्रजीत भाषांतर या ठिकाणी केलं. मायकल मधुसूदन दत्तांनी, मोरो विठ्ठल वाळवेकरांनी मराठीत भाषण झाला की यांना या ठिकाणी इथं पाहायला असं भेटतं की या ठिकाणी शिक्षा देखील इंग्रजांनी या ठिकाणी दिली होती असं आपल्याला दिसून येतं. आणि या संदर्भामध्ये डब्ल्यू एन सीटनकारच्या अध्यक्षतेखाली हे नीळ कमिशन जे आहे हे इथे या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं, ज्याचा रिपोर्ट अठराशे बासष्ट साली या ठिकाणी आला. आणि त्या रिपोर्टमध्ये सांगितलं की निळीचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची या ठिकाणी सक्ती केली जाणार नाही किंवा मळेवाले किंवा युरोपियन लोक या ठिकाणी नीळ उत्पादनाच्या संदर्भात सक्ती करणार नाही, अशा प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी घेण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. हे महत्वाचे मुद्दे आहे नीळ कमिशनशी संबंधित. लक्षात आलं का आपल्याला?
जॉईन करायचे असेल तर जरूर जॉईन करा. आणि त्याचबरोबर लक्षात असू द्या, इथे या ठिकाणी Rajyaseva पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस साठी एक महत्वाची बॅच या ठिकाणी आहे. ती पूर्व परीक्षेची बॅच आहे, इतिहास फाउंडेशन बॅच आहे. तर ही पण बॅच आपली सुरू झालेली आहे. ज्या कोण विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल राज्यसेवेसाठी त्यांनी पण ही बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा. तर बस मित्रांनो, आज आपण हा महत्वाचा सेशन या ठिकाणी पाहिलेला आहे, ते म्हणजे नीळ कमिशन. या संदर्भामध्ये आज आपण डिटेलपणे चर्चा केली. आता लक्षात घ्या मित्रांनो, पुढचं सेशन जे आहे अशाच प्रकारचे विविध प्रकारचे commission जे आतापर्यंत तुम्हाला माहित नाही किंवा त्याच्याबद्दल सकल माहिती नाहीये त्या संदर्भातील सेशन आपलं हे असंच कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. किमान दहा ते पंधरा commission आहेत भारताच्या, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये, ते सगळे सेशन आपण इथे या ठिकाणी कव्हर करणार आहोत. अशाच पद्धतीने लेक्चर पाहिल्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला लेक्चर आवडलं तर लाईक करत चला, कमेंट करत चला आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा, अशा मित्रांना जे स्पर्धा परीक्षेची तयारी या ठिकाणी करतायत. आणि जर का तुम्ही हे लेक्चर पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर त्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब या ठिकाणी करा. तर मित्रांनो थांबूया, आज आपण नीळ कमिशन या टॉपिकवर सगळी डिटेल माहिती घेतला. आता थांबूया, आपण भेटूया उद्याच्या सत्रामध्ये साडेनऊ वाजता. धन्यवाद. Thank you, thank you very much.